Hi, hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. Good morning. तर इथे तुम्ही बघू शकता, सकाळचंच वेळ आहे. सकाळी 8:30-9 वाजले होते आणि ऊन किती कडक आलेलं आहे तुम्ही बघू शकता. तसंही आमच्या घरी इथे ऊन खूप जास्ती येतं, कारण सूर्य निघतो ना तर इकडून समोरूनच निघते, तर सगळ्यात आधी सूर्य इकडेच येतो आणि जी आमच्या समोर बिल्डिंग दिसते त्याला मग नंतर दुपारच्या नंतर तिकडे जाते ऊन. तर सकाळी सकाळी इकडेच ऊन असते. आणि इथे ना हे ऑफिसला जायला निघाले होते, तर यांनाही बाय करायला आले होते आणि त्यासोबत मला हे कपडे वाळवायचे होते, ते पण मी वाळत टाकले. तर इथे तुम्ही बघू शकता हे ऑफिसला जात आहेत, तर यांची कार होती ना, तर मी त्याला शूट केलं होतं छानपैकी. तर हे ऑफिसला निघाले आणि हे फुलं बघू शकता झाडाला किती सुंदर वाटत आहे. कशाचं झाड आहे मलाही नाही माहिती, पण याला खूप छान फुलं येतात. आणि मग त्यानंतर मी आतमध्ये आले आणि पडदे लावून दिले, कारण ऊन बघू शकता तुम्ही आणि पूर्ण आतमध्ये येते बाल्कनीमधून. आणि इथे बाळ छानपैकी खेळत आहे. तर हा व्हिडिओ ना खूप आधीचा आहे, माझं बाळ छान छोटं होतं तेव्हा. तर तुम्ही बघू शकता. आणि हे जायच्या आधी पूजा करून गेले, कारण यांना सवय आंघोळ झाली की पूजा करायची, तर सकाळची पूजा हेच करून घेतात. त्यानंतर इथे जेवण पण बनवून रेडी आहे, कारण ऑफिसला जायच्या आधीच जेवण बनवून जाते माझं. आणि इथे मशीनला कपडे लावले आहेत, आधी जे लावले होते ते वाळत टाकले आहे, बाकी आणखी लावलेले आहे. तर इथे हे हा खेळत आहे, याचं आवरायचं बाकीच आहे. म्हणजे याला सकाळी मी आता आंघोळ वगैरे घालायचीच आहे. इथे हा खेळत होता, तर म्हटलं चला याची आता ना मालिश आणि आंघोळ करून घेते, कारण हे गेले म्हणजे मग निवांत मी याचं करत असते. हे जायच्या आधी कसं मला घरातलंच आवरायला वेळ होऊन जातो त्याच्यामुळे, कारण कसं हे गेलेत की मग मी जे कामं यांच्या <laughs> गेल्यावर करू शकते तेच कामं ठेवते, बाकी तर मी सकाळी आवरूनच घेते. आणि मग त्यानंतर इथे आता याला छान फ्रेश वगैरे केलं, तुम्ही बघू शकता याला पाण्यात टाकला आहे मी, कारण हा झोपत आहे आता आणि आंघोळ केली की हा छानपैकी झोपतो. तर इथे ना याचे कपडे लावायचे होते मला मशीनला. तुम्हाला मी मगाशी बोलले की मशीन लावली आहे, पण मशीन नाही सुरू होती तेव्हा. आत्ता मला लक्षात आलं की ते जे कपडे वाळत टाकले तेच धुतले आणि मग मी त्याच्यानंतर आता इथे याचे कपडे लावायला जात होते. तर याचे कपडे टाकून देते मशीनमध्ये, मग हे तोपर्यंत वॉश होतात आणि मी बाकीचे कामं हात लागल्या करत राहते. तर इथे आता मशीन होते तोपर्यंत मग दुसरे कामं बघते मी. आणि मग इथे माझी आंघोळ वगैरे पण झालेलीच आहे, कारण ते हे ऑफिसला जायच्या आधीच करून घेते आणि याला मध्ये मध्ये हलवत राहावं लागते. तर आता थोडी बाल्कनीमधली ऊन कमी झाली होती जी घरात येते ती, तर मी पडदे उघडून घेतले आहे, कारण पडदे लावून ठेवलं ना की वेगळंच वाटते. आणि मग इथे किचनमध्ये आले मी आता, तर हेच थोडंसं आवरायचं होतं इथे, ते आवरून घेते.
त्यानंतर इथे किचनमधलं आवरून झालं होतं आणि हा झोपला होता, तर याला हलवता हलवता म्हटलं थोडा वेळ इथे बसते, कारण सकाळी उठते तेव्हापासून मी असं लागते कामाला, तर मग कसं थोडा वेळ वाटतं बसावं इथे. मग ना संध्याकाळ झाली होती, 5:30-6 वाजले असं, कारण तुम्हाला इथून बाहेर दिसत असेल थोडंफार तर उजेड बघा थोडं थोडं आहे, तर 5:30-6ला एवढा अंधार होऊनच जातो. आणि मग इथे ना थोडेफार भांडे होते जे दुपारी मी घासू नाही शकले होते, तर ते आता इथे मी क्लीन करून घेत आहे सगळे भांडे. आणि मग त्याच्यानंतर डिनरचं वगैरे बघते. तर बाळ झोपलं असते तोपर्यंतच मी हे सगळे कामं आवरते. तर इथे तुम्ही बघू शकता माझी लक्ष पण आहे तिकडे, कारण किचनमधून दिसते ते झोपलेलं असतो तिकडे, तर त्याला पण मी बघत असते आणि इकडे आपले कामं पण करत असते. तर मध्ये मध्ये तिकडे बघायचं आणि इकडे करत राहायचं. तर <laughs> अशी आता लाईफ चालू आहे आणि मजा येते. जास्त काय लाईफमध्ये चेंजेस नाही झाले, फक्त बाळ <laughs> लाईफमध्ये ॲड झाला आहे, तर त्याच्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. बाकी काही नाही, जी लाईफ चालू होती तशीच चालू आहे आता पण. तर इथे आता भांडे वगैरे धुवून घेते. आणि तुम्हाला हे व्लॉग्स कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि कसं वाटते व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे आता बघा तुमच्यासोबत बोलता बोलता भांडेही झाले आणि कपडे वाळले होते, तर ते मी इथे घेऊन आले आहे. तर तुम्ही बघू शकता कपड्यांचा किती मोठा ढीग आहे. हे आता सगळे मला घड्या करून ठेवायचे आहे. तर चला मी हे आवरते आणि तुम्हाला भेटतेच नंतर. तोपर्यंत बाय, टेक.